समृद्धी महामार्गावर अपघात, सीआरपीएफ जवानांच्या उभ्या गाडीला ट्रकची धडक. समृद्धी महामार्गावर चॅनल क्रमांक 147 सुलतानपूर समोर निवडणूक ड्युटी करून परत जात असलेल्या सीआरपीएफच्या जवानांना घेऊन जात असलेल्या पोलीस व्हॅनला ट्रकने मागून धडक दिली. त्यामुळे मोठा अपघात झाला. बीडवरून गडचिरोलीला परत निवडणूक ड्युटी करून समृद्धी महामार्गाने सीआरपीएफ येत असताना तीन पोलीस व्हॅन ही रोडच्या बाजूला उभी केली असता मागून आलेल्या ट्रकने मागच्या ह्यांना धडक दिली. एका व्हॅनमध्ये अंदाजे 18 ते 20 जवान असल्याचे सांगण्यात आले. सर्वात मागे असलेल्या 3 नंबरच्या व्हॅनला मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिली. तेव्हा या अपघातात त्या व्हॅनमधल्या जवानांना मार लागला. त्यापैकी दोघा जणांना गंभीर मार लागला होता. त्या ठिकाणावरून जाणाऱ्या प्रवाशांनी अपघात बघताच गंभीर असलेल्या जवानांना आपल्या गाडीमध्ये टाकून ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे उपचाराकरिता आणले. त्यामध्ये गिरीश कुमार हे गंभीर जखमी असून तेजस राव यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. CT India News साठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.